नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण कथा ऐकत आहोत सुखाची परिभाषा. लेखिका आहेत मृणाल महेश शिंपी. या कथेचे सर्व अधिकार लेखिकेकडे सुरक्षित आहेत याची सर्वांनी नोंद घ्यावी. सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया. विवाह मंडळातून आणलेल्या मुलांचे फोटो पाहून त्यांची माहिती वाचून माहिती वाचून रूपा नाक मुरडू लागली. एकूण एक स्थळांना नावं ठेवत होती. ते पाहून शालिनीताई चांगल्याच चिडल्या आणि जरा रागातच तिला म्हणाल्या, तुला कसा मुलगा हवा आहे हे जरा स्पष्ट सांग. प्रत्येकात काही ना काही खोट काढत असतेस. आई, तुला सांगितलं ना, गडगंज श्रीमंत मुलगा मला हवा आहे. आत्तापर्यंत सगळं आयुष्य मन मारून जगण्यात, तडजोड करण्यात गेलं. आता लग्नानंतर तरी मनासारखं जगता यावं एवढीच इच्छा आहे. आगीतून फुफाट्यात जायचं नाही मला. शालिनीताईंच्या मनात आलं, रूपाच्या बोलण्यात तथ्य आहे. आईचा फाटका संसार, हलाखीची परिस्थिती, आर्थिक चणचण, ओढाताण, वडिलांचं व्यसन, त्यावरून होणारी भांडणं पाहतच ती मोठी झाली होती. शालिनीताईंनासुद्धा वाटायचं आपल्या आयुष्याची फरफट झाली तशी मुलींची होऊ नये, त्यांच्या वाटेला लग्नानंतर तरी सुख यावं. असं असलं तरी रूपाचं सारखं पैसा पैसा करणं त्यांना बिलकुल आवडत नव्हतं. रूपाच्या अपेक्षा खूप मोठ्या होत्या. मोठ्या घरची, शिकलेली सवरलेली मुलं पाहायची तर तिचं शिक्षण आड येत होतं. तशी रूपा नावाप्रमाणे रूपवान होती. तिच्या सौंदर्याच्या जोरावर तिला कोणीही पसंत केलं असतं. पण देणं घेणं, मानपान आपल्याला ते झेपायला पण हवं. सोयरीक आपल्या बरोबरीच्या लोकांसोबत झालेली बरी. उगच नाकापेक्षा मोती जड नको असं शालिनीताईंना वाटायचं नेहमी. अजूनही रूपाचं ह्याला पगार कमी, त्याच्या भाड्याचं घर असं म्हणत तोंड वेडं वाकडं करणं चालूच होतं. हे पाहून शालिनीताई तिला म्हणाल्या, इतका पैशाचा हव्यास बरा नाही. आपल्या लहान बहिणीकडून काहीतरी शिक. सुट्टीच्या दिवशीसुद्धा नेहमीप्रमाणे लवकर उठून आईला घरकाम करणाऱ्या, मदत करणाऱ्या आपल्या धाकट्या लेकीकडे, गीताकडे कौतुकाने पाहत शालिनीताई बोलल्या. आजपर्यंत आपलं सगळं पैशावाचून अडलं आणि ह्यातला एखादा असेल गीताला पसंत तर खुशाल करू दे लग्न तिला. गीताकडे पाहत रूपाने तितक्याच उद्धटपणे उत्तर दिलं. रूपाच्या अशा कुचकट बोलण्याचा खरं तर गीताला खूप राग आला होता. पण सुट्टीच्या दिवशी सकाळी सकाळी वाद नको म्हणून ती गप्प बसली. गीताला तितक्यात लग्न करायचे नव्हते. तिला पुढे शिकायचे होते. नोकरीत परमनंट झाल्यानंतर स्वतःचे घर घ्यायचे होते. घरची आर्थिक बाजू सांभाळून आईचे टेन्शन हलके करायचे होते.
किती फरक आहे ना या दोघी बहिणींमध्ये, शालिनीताई मनातल्या मनात म्हणत होत्या. अवघं दीड वर्षाचं अंतर दोघींमध्ये. रूपाचं सौंदर्य मादक तर गीताचं सोज्वळ. रूपाला छानपैकी दिखावा, खरेदी, उधळपट्टी आवड तर गीताला साधी राहणी, उच्च विचारसरणी या विचारांची आवड. रूपा आपल्या वडिलांसारखी बेफिकीर तर गीता प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करणारी. शिक्षणाच्या बाबतीत पण तेच. गीता बी कॉम झाली होती. सी ए फर्ममध्ये नोकरीला लागली. पुढील शिक्षणाची इच्छा मनात बाळगून होती. या उलट रूपाची गाडी चालढकल करत बारावीपर्यंत आली होती. पुढे पार्लरचा कोर्स केला पण नटायला, मुरडायला वेळ मिळतो म्हणून रूपाला तिचाच पगार पुरत नसे. तर गीता ठराविक रक्कम स्वतःसाठी ठेवून सगळा पगार आईच्या हातात देत असे. रूपाच्या वडिलांचं पण तसंच. त्यांचाही सगळा पगार उधार, उसनवार, जुगार, दारूत खर्च होत असे. फार कमी रक्कम ते शालिनीताईंना घरखर्चासाठी देत असत. बऱ्याचदा ते शालिनीताईंकडे उधाऱ्या चुकवण्यासाठी पैसे मागत. नाही दिले तर शिवीगाळ ठरलेली. शालिनीताईंची सगळी भिस्त गीतावर व तिच्या पगारावर तर घर चालत असे. शालिनीताईंचीसुद्धा घरगुती खानावळ होती. घरोघरी डबे पोहोचवून त्याही संसाराला हातभार लावत होता. रूपाच्या अपेक्षा दिवसेंदिवस वाढतच होत्या. तिच्या मनासारखा एखादा जोडीदार निवडायलाही शालिनीताईंना असमर्थ ठरत होत्या. रूपाच्या वडिलांना मात्र कशाचीच सोयरसुतक नव्हतं. ते आपल्यातच मश्गुल असत. शालिनीताईंना खूप राग येई त्यांचा. पण नावाला का होईना कुंकवाचा धनी आहे, पदरी पडलं पवित्र झालं असं म्हणत त्या गप्प बसल्या. मोठीचं जमत नाही म्हणून धाकटीचं करता येत नाही. सगळं काही अडून बसलं होतं. गीता आपण सांगू त्या मुलाच्या गळ्यात डोळे मिटून वरमाला घालेल, झोपडीतही स्वर्ग निर्माण करेल याची शालिनीताईंना खात्री होती. पण रूपाचं काय? तिच्या लेखी फक्त पैशाला किंमत होती. पैसा फेकला की सगळं काही विकत घेता येतं अशी तिची ठाम समजूत झाली होती. प्रेम, नातीगोती याला तिच्या लेखी शून्य किंमत होती. फक्त पैसा आणि पैसा हीच तिच्या सुखाची परिभाषा होती. त्यामुळे शालिनीताईंचं टेन्शन अजूनच वाढत होतं. पैशाच्या मोहापायी रूपा भरकटणार तर नाही ना याची सतत त्यांच्या मनात भीती होती. शालिनीताईंनी हल्ली विवाह मंडळात जायचं, रूपाच्या लग्नाचा विचार करायचं सोडून दिलं होतं. तिच्यासाठी मुलगा शोधणं जवळजवळ अशक्यप्राय आहे हे त्यांना कळून चुकलं होतं. आणि त्यात रूपाचं प्रेमप्रकरण, तिला कोणीतरी कारवाला सोडायला येतो, कोणीतरी श्रीमंत बकरा तिने गटवला आहे हे चाळीतल्या लोकांकडून त्यांच्या कानावर आलंच होतं. त्या तिला त्याबद्दल विचारणारच होत्या. पण त्याआधीच रूपाने अजय सरपोतदारबद्दल त्यांना सगळं काही सांगितलं. अजय आर्किटेक्ट होता. भागीदारीत बिल्डिंग कन्स्ट्रक्शन व्यवसाय चालू होता. एकुलता एक होता. गाडी, बंगला सगळं काही होतं. नाही म्हणायला काही वावच नव्हता. रीतीप्रमाणे शालिनीताई सगळं करणारच होत्या. सरपोतदार कुटुंबीय अवास्तव मागण्या करणारातलं नाही ना म्हणून त्या धास्तावल्यासुद्धा होत्या. पण अजयच्या कुटुंबीयांना रूपाच्या परिस्थितीची जाणीव असल्यामुळे त्यांनी काहीच मागितलं नाही. उलट जवळजवळ खर्चाचा सगळा भार त्यांनीच उचलला.
त्यामुळे अजय व रूपाचा विवाह दणक्यात पार पडला. रूपाचं लग्न झाल्यावर शालिनीताईंनी आपला मोर्चा धाकट्या लेकीकडे, गीताकडे वळवला. पदर खोचून त्या गीतासाठी स्थळ शोधू लागल्या. लवकरच त्यांचा शोध संपला. गीतालाही सुयोग्य जोडीदार मिळाला. त्यांनी रूपाच्या वडिलांना व्यसनमुक्ती केंद्रात दाखल केलं. दोन्ही मुलींची लग्न झाली. मुली आता आपापल्या संसारात रमल्या. आता कुठे जरा निवांतपणा लाभेल या विचारात शालिनीताईंनी सुटकेचा श्वास घेतला. तोच रूपाताई नवऱ्याशी भांडून माहेरी निघून आली. लग्न झाल्यापासून रूपाचं वागणं, राहणीमान खूप बदललं होतं. हातात पैसा खुळखुळत होता. रूपा पाण्यासारखा पैसा खर्च करत होती. मैत्रिणी, खरेदी, किटी पार्टी यात मश्गुल राहत होती. अजयची कशाला ना नव्हती. रूपाला छोट्यात छोट्या गोष्टीसाठी लग्नाआधी खूप तरसावं लागलं होतं याची त्याला जाणीव होती. म्हणूनच तो तिला कसलीही बंधनं घालत नव्हता. तिच्या मनाप्रमाणे तिला जगू देत होता. रूपा त्याच्या चांगुलपणाचा पुरेपूर फायदा घेत होती. सुरुवातीला सगळं छान होतं. पण रूपाचं वागणं दिवसेंदिवस बेताल होऊ लागलं. रात्री अपरात्री उशिरा घरी येणं वाढलं. ती सतत शॉपिंग, पैशाची मागणी करू लागली. तसा अजय चिडू लागला. रूपाच्या सासूबाई काही बोलत नसल्या तरी त्यांनासुद्धा रूपाचं वागणं खटकू लागलं. अजय आधुनिक विचारांचा होता. मित्रमैत्रिणी, पार्ट्या, शॉपिंगला त्याची ना नव्हती. पण त्याला वाटायचं कधीतरी रूपाने स्वयंपाक करावा, एखादा पदार्थ आवडीने करून खाऊ घालावा, सकाळी उठल्यावर बायकोच्या हातचा चहा मिळावा. पण रूपा यातलं काहीच करत नव्हती. दहा वाजले, अजय ऑफिसला निघाला तरी ती उठत नव्हती. उशिरा घरी येत होती. घरी असले तरी कशात लक्ष घालत नव्हती. ती आपला फोन, ऑनलाईन शॉपिंग, सेल्फी, नटणं, सजणं यातच तिचा सगळा वेळ जात होता. नोकर चाकर असताना मी कशाला काम करू, असं म्हणत ती अजयचं म्हणणं धुडकावून लावत होती. परिणामी भांडणं वाढू लागली. रूपाचं रागावून, रुसून माहेरी फेऱ्याही वाढू लागल्या होत्या. खोटं खोटं रागावून आपलं म्हणणं खरं करून घ्यायची रूपाला सवयच लागली होती. अजयच्या प्रेमाचा ती गैरफायदा घेत होती. शालिनीताईंना रूपाचं असलं वागणं बिलकुल पसंत नव्हतं. त्या तिला नेहमी समजवत, सगळं काही असूनही तुला समाधान नाही. बघ तुझ्या बहिणीकडे, भाड्याच्या छोट्याशा घरात एकत्र कुटुंब सुखाने नांदत आहे ते. तू सुखाच्या राशीवर लोळत आहेस तरी तुला समाधान नाही. कधी प्रेमाने तरी कधी रागाने चार उपदेशाचे डोस पाजत शालिनीताई अजयसोबत रूपाला घरी परत जाण्याची राजी करत होते. दोन चार महिने सगळं काही ठीकठाक चाले. परत ये रे माझ्या मागल्या. रूपा काहीतरी भांडण उकरून काढे व चिडून माहेरी गाठे. शालिनीताई परत फालतू कारणाने माहेरी आलीस तर घरात थारा देणार नाही असं बजावल्यामुळे ह्या वेळी रूपा रागावून आपल्या माहेरी न जाता बहिणीच्या सासरी कल्याणला गेली.
तिला तशी अचानक न सांगता आलेली पाहून गीताच्या सासरच्या मंडळींची तारांबळ उडाली. तरीही आपल्या सुनेच्या मोठ्या बहिणीची गीताच्या कुटुंबीयांनी चांगलीच बडदास्त ठेवली होती. गीतालाही ताईच्या अशा न कळवता येण्याचे आश्चर्य वाटले, पण ती काही बोलली नाही. रूपाचा मुक्काम जसा जसा वाढू लागला तसं तसं ती अजयशी भांडू लागली आहे हे गीताच्या लक्षात आलं आणि तिला खात्री झाली. रूपा तिला याबद्दल काही सांगत नसली तरी आईकडून तिला सगळं कळत होतं. पण तीही आपल्या बहिणीला चांगलीच ओळखून होती. म्हणूनच वेळ न घालवता खरं काय हे जाणून घेण्यासाठी गीताने अजयची भेट घेतली. त्याने रूपाच्या बेताल वागण्याला कंटाळलो असल्याची माहिती तिला दिली. कितीही पैसे दिले तरी रूपाला कमी पडतात. हे झालं की तिला सारखी खरेदी करायची असते. समाधानी वृत्तीच नाही तिची. रूपा अशीच वागत राहिली तर काहीतरी कठोर निर्णय घ्यावा लागेल याची अजयने गीताला स्पष्ट कल्पना दिली. त्याचबरोबर रूपावर माझं खरं प्रेम आहे. पण किती दिवस तिचा हा मूर्खपणा सहन करणार मी? तूच काहीतरी मार्ग काढ अशी तिला विनंतीही केली. फक्त पैसा हेच सर्वस्व, तिचं आपली सुखाची परिभाषा असं मत असलेल्या आपल्या बहिणीला कसं समजवावं या विचारातच गीता घरी परतली. बरेच दिवस झाले तरी अजय रूपाला परत न्यायला आला नव्हता. यापूर्वी असं कधी झालंच नव्हतं. तो दोन तीन दिवसात रूपाला मनवून घरी न्यायचा. यावेळी तो असं का वागत आहे रूपाला कळत नव्हतं. त्यामुळे तिची चलबिचल होत होती. मोजकेच कपडे घेऊन घाईघाईत ती गीताकडे आली होती. तिला रोज तेच तेच कपडे घालून गीताच्या घरी टिपिकल तेच तेच आमटी, भात, भाजी, पोळी खाऊन कंटाळा आला होता. कारण तिला सारखी हॉटेलिंगची, पार्ट्या करण्याची सवय लागली होती. तिच्याकडचे पैसे संपले होते. अजयने तिची सगळी कार्ड अचानक लॉक केली होती. तिला काही कळत नव्हते. कोंडीत अडकल्यासारखी तिची अवस्था झाली होती. अजय तिला कधी न्यायला येईल असे तिला झाले होते. अजयच्या वाटेकडे डोळे लावून बसली असतानाच एक दिवस सकाळी तिच्या हातात अजयने पाठवलेली घटस्फोटाची नोटीस पडली. ती नोटीस पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तिने स्वप्नात पण विचार केला नव्हता अजय असं काही करेल. तिने आश्चर्याने गीताला ती नोटीस दाखवली. असा कसा तो नोटीस पाठवू शकतो? स्वतःला समजतो काय? तू घाबरू नकोस. आपण चांगल्या वकिलांचा सल्ला घेऊ. त्याला अद्दल घडवू, गीता म्हणाली. रूपाला वाटलं गीता तिला घरी परत जायला सांगेल, दोघांमध्ये समेट करण्याचा प्रयत्न करेल. पण ती सरळ सरळ घटस्फोट घ्यायला सांगत होती. ह्यामुळे रूपा अजूनच भांबावली. तिला सांगावंसं वाटत होतं, मला नाही घ्यायचा घटस्फोट. मला घरी जायचं आहे माझ्या. पण तिच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. जणू काही ते ओठातच विरघळत होते. दयनीय अवस्था झाली होती तिची. बरं, ऑफिसमधून आल्यावर बोलू, उशीर होतोय, म्हणत गीता निघून गेली. इकडे विचार करून रूपाचं डोकं सुन्न झालं होतं. अजय फोन उचलत नव्हता. मेसेज बघूनही उत्तर देत नव्हता. काय करावं तिला काही सुचत नव्हतं. अजयची खूप आठवण येत होती. त्याची पहिली भेट, त्याने दिलेल्या महागड्या भेटवस्तू, त्याच्या सहवासातील सुखद क्षण सगळं काही आठवून ती अजूनच अस्वस्थ होत होती. तिने आईला म्हणजे शालिनीताईंना फोन करून सगळी हकीकत सांगितली.
एक ना एक दिवस हे होणारच होतं याची मला खात्री होती. भोग आता आपल्या कर्माची फळं, म्हणत शालिनीताईंनी फोन ठेवला. आईशी बोलल्यावर रूपा अजूनच बिथरली. तिला काही सुचत नव्हतं. सरळ आपल्या घरी जावंसं वाटत होतं. पण गीताला न सांगता निघून जाणं तिला पटत नव्हतं. म्हणून गीता यायची ती आतुरतेने वाट पाहू लागली. संध्याकाळी घरी आल्या आल्या उत्साहात गीता बोलू लागली, ताई, माझ्या मैत्रिणीचा दीर नामांकित वकील आहे. बोलणं झालं माझं त्याच्याशी. ते तुझी केस लढायला तयार आहेत. तुला जास्तीत जास्त पोटगी मिळवून देतो म्हणाले. अजय तुझा झारमोड करायचा, मानसिक छळ करायचा, उपाशी ठेवायचा, काही दिवसांपूर्वीच घरातून हाकलून दिलं असं प्रतिउत्तर पाठवत त्याने केलेले सगळे आरोप खोडून काढू असं म्हणाले वकीलसाहेब. पण एक अडचण आहे गं. त्यांची फी जरा जास्त आहे. माझी परिस्थिती तर तुला ठाऊकच आहे. तुला हवं असेल तितके दिवस तू माझ्या घरी राहा. पण मी तुला आर्थिक मदत करू शकणार नाही. पण आई तुला पैसे देईल असे वाटत नाही. पोटगी मिळेपर्यंत कसं मॅनेज करायचे? सामंजस्याने झाला तर घटस्फोट लवकर मिळतो, नाहीतर वर्षानुवर्षं निकाल लागत नाही म्हणतात. एकदा का घटस्फोट झाला की अजून श्रीमंत मुलगा पाहू आपण तुझ्यासाठी. पण तोपर्यंत काय? गीता म्हणाली. खरं तर रूपाला घटस्फोट घ्यायचा नव्हता. पण तिला कोणी काही बोलूच देत नव्हतं. अजयशी संपर्क होत नव्हता. एक दिवस तिने त्याच्या ऑफिसमध्ये फोन लावला तर त्याने जे काही बोलायचं ते वकिलामार्फत बोल असं म्हणत सरळ फोन कट केला. सगळं काही ठीक चाललं होतं. उगीचच जास्त ताणून धरलं असं रूपाला वाटू लागलं होतं. अजयची प्रकर्षाने आठवण येऊ लागली होती. त्याच्याशिवाय जगू शकत नाही याची तिला जाणीव होऊ लागली. इतके दिवस पाहुणी म्हणून तिच्या मागे मागे फिरणाऱ्या, तिचं कोडकौतुक करणाऱ्या गीता व तिच्या सासूबाईंनी रूपाकडून गोड गोड बोलून कामं करून घेत होत्या. आपल्या सासरी इकडची काडी तिकडे न केलेली रूपा बहिणीच्या सासरी राबत होती. अगदी आश्रितासारखी तिची अवस्था झाली होती. आणि ह्या सगळ्याला फक्त ती आणि तीच कारणीभूत होती. इतके दिवस रूपाच्या पैशावर मजा मारणाऱ्या मैत्रिणी व कफलक झाल्यावर तिला टाळू लागल्या होत्या. अजय म्हणजे चालतं बोलतं एटीएम एवढं साधं तुला कळलं नाही का? इतके कोणी ताणून धरतं का? म्हणत रूपालाच दोष देऊ लागल्या. ह्या स्वार्थी मैत्रिणींसाठी, त्यांच्याबरोबर पार्ट्या करण्यासाठी आपण अजयशी भांडलो याचा रूपाला पश्चात्ताप होऊ लागला. आपलं कोण परकं कोण यातला फरक तिला कळू लागला. पार्लरची नोकरी तर तिने कधीच सोडली होती. म्हणजे अजयने सोडायला लावली होती. ज्या पार्लरमध्ये आपण श्रीमंताच्या बढाया मारल्या होत्या तिथे तिला परत जायचं नव्हतं. सगळ्या बाजूने रूपा पुरती कोंडीत सापडली होती. पैशाची अनाठायी हव्यास तिला चांगल्याच महागात पडला होता. तिला आपली चूक उमगली होती. पण आता उशीर झाला होता. परिणामी रूपा गप्प गप्प राहू लागली. मनातल्या मनात कुढू लागली. तिला अन्नपाणी गोड लागेना. कशात मन रमेना. एकदा अजयला भेटू द्या सारखी सगळ्यांना विनवू लागली होती. बास, हे सगळं थांबवायची वेळ आली आहे याची गीताला जाणीव झाली. जास्त ताणलं तर अनर्थ घडू शकतो म्हणत गीताने अजयला फोन करून बोलावून घेतले.
आसवं गाळत सुन्न बसलेल्या रूपाला जवळ घेत तिच्या हातातील घटस्फोटाचे कागद तिने फाडून टाकले. ती असं का करत आहे न कळाल्यामुळे रूपा चांगलीच गांगरली होती. तिला समजावत गीता म्हणाली, अगं हे घटस्फोट वगैरे सगळं खोटं आहे. अजय अजूनही तुझाच आहे. तुझ्या डोळ्यांवरील पैशांची झापड दूर करण्यासाठी, आपलं भलं कशात आहे तुला कळण्यासाठी, चुकीच्या संगतीच्या नादाने तू काय गमवत आहेस हे कळण्यासाठी केलेलं हे नाटक होतं. मी, आई, माझ्या सासूबाई, अगदी अजयसुद्धा तुझ्याशी कठोर वागलो हे तुला अद्दल घडावी, तुझे डोळे उघडावेत केवळ म्हणून. हवा पाण्याबरोबर जगता येत नाही, जगण्यासाठी पैसा हवाच हे कितीही खरं असलं तरी पैसा म्हणजे सर्वस्व नव्हे हे तुझ्या लक्षात यावं यासाठी घातलेला हा घाट होता. लहान असूनसुद्धा उलट बोलले, मला माफ कर ताई. पण सगळ्यांनी समजावूनसुद्धा तुला कळत नव्हतं. तू कोणाचं ऐकायला तयार नव्हतीस. स्वतः अनुभव घेतल्याशिवाय तुला काही गोष्टी कळणार नाहीत हे लक्षात आलं म्हणून सगळं नाटक करावं लागलं. सगळं इतकं अनपेक्षित होतं की काय बोलावं, कसं व्यक्त व्हावं रूपाला कळेना. तेवढ्यात बेल वाजली. दार उघडलं. अजय आला होता बहुतेक, म्हणत गीता आतल्या खोलीत गेली. अजयला पाहून रूपा कोसळली. त्याने नेहमीप्रमाणे तिला अलगद सावरली. त्याला आवेगाने बिलगत रूपाने परत अशी चूक करणार नाही म्हणत त्याची माफी मागितली. तिचे डोळे पुसत तिच्यावर प्रेमवर्षाव करत त्यानेही तिला माफ केले. लहान असून मोठ्या बहिणीची भूमिका खऱ्या अर्थाने निभावलीस, म्हणत रूपाने गीताचे आभार मानले. सुखाची खरी परिभाषा कळालेली रूपा अजयचा हात हाती घेत आपलं विस्कटलेलं घरटं सावरायला नव्या उमेदीने गेली होती. वाट चुकलेल्या या वेड्या कोकराला नांदा सौख्य भरे अशा शुभेच्छा देताना गीताच्या डोळ्यात सुखाची, समाधानाची आसवं तरळली. ही कथा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर कथा आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.